आज नाही शॉपिंग हॉल व्हिडिओ आहे आणि नाही क्लिनिंग व्हिडिओ आहे, नाही ऑर्गनायझिंग व्हिडिओ आहे. तर आपण जाणार आहोत फिरायला. खूप छान असा परिसर आहे जिथे आपण फिरायला जाणार आहोत. जाता जाता आम्हाला बघा हे रोकडे हनुमान मंदिर इथे दिसलं आणि हे धुळ्याच्या बाहेर आहे. नाशिक मुंबई हायवे रोडावरती आहे. खूप सुंदर असं परिसर आहे. जेव्हाही आम्ही नाशिक किंवा मुंबई जातो तेव्हा आम्ही इथे थांबतो आणि दर्शन घेतो. खूप सुंदर असं मंदिर आहे. यज्ञ मंडप आहे. हे समोर जे तुम्हाला दिसत आहे हे राम भगवान आणि सीतामाता यांचं मंदिर आहे आणि हे समोर जे आहे ते रोकडे हनुमान मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, मंदिर खूप असं मोठं नाहीये पण खूप सुंदर आणि मनाला शांतता देणारं आहे. प्रवेशद्वार सुद्धा खूप सुंदर आहे आणि इथे मेन म्हणजे स्वच्छता खूप त्यांनी मेंटेन करून ठेवलेली आहे. इथे थोडीशीही घाण मला दिसली नाही, आजूबाजूला पण नाही, मंदिराजवळही नाही आणि मंदिराच्या बाहेर सुद्धा नाही. खूप स्वच्छता यांनी इथे ठेवलेली होती. आणि जे ब्राह्मण लोक इथे राहतात त्यांचं हे घर आहे इथे, म्हणजे ते थांबतात, जेवण वगैरे बनवणं ते इथेच करतात. हे खूप जुनं असं झाड मला इथे दिसलं. मंदिराच्या समोर जे आहे ते छोटंसं मंदिर आहे दुर्गा देवीचं आणि त्याच्याच बाजूला जे आहे ते साईबाबा यांचं मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता की क्लिनिंग किती छान प्रकारे त्यांनी इथे ठेवलेली आहे. तर दुर्गादेवीचं जे मंदिर आहे ते बंद होतं. जर चला आपण बाहेरूनच आईचं दर्शन घेऊया, आशीर्वाद घेऊया. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत दुर्गादेवी आईचं आशीर्वाद घ्या आणि दर्शन घ्या. किती सुंदर आणि गोंडस अशी आईची मूर्ती आहे. त्यांच्याच मंदिराच्या बाजूला साईबाबा आणि आपले स्वामी यांची इथे साईबाबांची मूर्ती आणि स्वामींचा फोटो ठेवलेला आहे. त्याच बाजूला बघा, मला ही शिवपिंड इथे दिसाली, ती खंडित झालेली आहे असं मला वाटतं. त्यानंतर आपण जाणार आहोत मंदिरामध्ये हनुमंतांच्या. तर सर्वात अगोदर शिवपिंड आणि गणपती बाप्पा, पार्वती माता यांचं दर्शन आपण घेतलं. त्यानंतर हनुमंताच्या दर्शनाला आपण जाणार आहोत. आणि इथे जे आहेत लेडीजसुद्धा मंदिरामध्ये जात होत्या, म्हणून मी सुद्धा गेले. हा जो पोर्च आहे मी याच्यातनंच दर्शन घेतलेलं आहे, जास्त जवळ मी गेलेले नाही दर्शनाला. तुम्हाला छान असं दर्शन व्हावं म्हणून मिस्टर तिथे गेलेले होते, कारण दर्शनाला जर ते आतमध्ये जाणारच होते तर ते व्हिडिओसुद्धा त्यांनीच काढलेला आहे. आणि तुम्ही सुद्धा छान असं दर्शन घ्या. किती सुंदर आणि भव्य दिव्य हनुमंत यांची मूर्ती आहे. आणि भक्तीचं प्रतीक म्हणजे आपले हनुमंत भगवान. जेवढी त्यांनी भक्ती रामाची केलेली आहे, जेवढे ते रामाप्रती त्यांचं प्रेम आदर होता तसा कोणीही या जगामध्ये करू शकत नाही. त्यांनी म्हणजे रामाप्रती किती त्यांचं प्रेम होतं हे सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यातलीच एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एका दिवशी सीतामाता आपल्या भांगामध्ये कुंकू लावत होते, तर हनुमंताने विचारलं की आई, तू हा कुंकू रोज का लावते डोक्यामध्ये? तर सीतामाताने सांगितलं की मी राम भगवंताचं आयुष्य आहे ते खूप मोठं व्हावं, त्यांच्या आयुष्यात आनंद यावा म्हणून मी हा कुंकू माझ्या डोक्यात लावत असते. त्यामुळे हनुमंताने ही त्यांच्या अंगाला पूर्ण प्रकारे शेंदूर असं लावून घेतलं. कारण जेव्हा माता सीताने त्यांना विचारलं की तू हे काय केलंस, पूर्ण अंगाला शेंदूर का लावलास, तर हनुमंताने सांगितलं की माते, मी सुद्धा माझ्या राम भगवंताचं आयुष्य जे आहे ते खूप मोठं व्हावं हीच प्रार्थना करतो, म्हणून मी माझ्या अंगाला हे शेंदूर जे आहे ते पूर्ण लावलेलं आहे. म्हणून हनुमंताला शेंदूर लावलं जातं आणि शेंदूर त्याच्याचसाठी लावलं जातं की आपल्या राम भगवंताचं आयुष्य मोठं व्हावं, आनंदी व्हावं म्हणून ते त्यांच्या अंगाला शेंदूर लावतात. त्यानंतर मंदिराच्या जवळच सीतामाता, राम भगवान आणि लक्ष्मण, हनुमान यांचं मंदिर आहे. खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. खूप छान असं त्यांना वस्त्र, अलंकार ते घातलेलं होतं आणि मनाला खूप असं छान वाटलं. त्याच बाजूला इथे यज्ञकुंड आहे. खूप मोठं असं यज्ञकुंड आहे. माहीत नाही इथे केव्हा यज्ञ वगैरे होतात, पण खूप छान असं यज्ञकुंड आहे आणि मोठं आहे. बऱ्यापैकी लोक इथे यज्ञ करू शकतात असं आहे.
छान दर्शन वगैरे झालं आणि 1-1.5 तास आम्ही ट्रॅव्हल केलं. त्यानंतर माझ्या मुलाला भूक लागली आणि आम्ही जेव्हाही नाशिक किंवा मुंबई जातो तेव्हा आम्ही ह्या रेस्टॉरंटमध्ये जेवण करतो, कारण इथे खूप हायजेनिक आहे, खूप स्वच्छता आहे आणि इथे मेन म्हणजे पार्किंगसाठी सुद्धा त्यांनी ह्यावेळेस छान असं सुविधा केलेली आहे इथे कार पार्क्स करण्यासाठी. त्यानंतर इथे मुलांसाठी छोटंसं असं गार्डन केलेलं आहे, बाजूला शेती वगैरे आहे, तर खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण इथे होतं. आणि आम्ही पावसाळ्यामध्ये म्हणजे नुकतंच जून लागला होता तेव्हा गेलो होतो, तेव्हा पाऊस वगैरे पडत होता. तर लोक बघा शेतांमध्ये धान्य पेरत होते, कोणी कपाशी वगैरे काही हे करत होते. आणि बैलगाडी बघा, ते बैल हे सऱ्या पाळतायत आणि जे आहे हे लोक तिथे धान्य लावतायत, म्हणजे पीक लावतायत, काय लावत होते ते नाही माहिती, पण खूप सुंदर आणि शांत वाटत होतं तिथे. तर तुम्ही बघू शकता हा पार्किंग एरिया आहे पूर्ण असा, खूप साऱ्या कार इथे पार्क होऊ शकता आणि खूप स्वच्छ आणि सुंदर आहे, स्वस्त सुद्धा आहे, जास्त महाग इथे जेवण वगैरे नाही आहे. आणि ट्रम्पलिंग वगैरे, पाळणे वगैरे भरपूर गोष्टी इथे आहेत मुलांना खेळायला आणि मुलंही थोडंसं त्रास देत नाही, तेही स्वतः खेळायला लागतात, म्हणून आम्ही इथेच येतो. आत्ताच नुकतंच त्यांनी इथे थोडंसं म्हणजे हे करून घेतलेलं आहे 5-6 महिन्यापासनं, अगोदर न होतं. तर बघा इथे एक इलेक्ट्रिक कारसुद्धा होती, ते श्रीयूला दिसली आणि त्याला चालवायची होती, पण त्यामध्ये बॅटरी नव्हती, चार्ज नव्हता तो, चार्ज नव्हती ती कार, त्यामुळे त्याला असं आम्हाला पुश करावं लागलं आणि मग त्याने चालवली, कारण त्याचा अगोदर हट्ट होता की मी चालवेल आणि मग नंतर जेवायला बसेल, तर ती चालत नव्हती. मग त्यामुळे थोडंसं मिस्टरांनी त्याला पुश केलं थोडंसं आणि त्यानंतर त्याने थोडंसं 1-2 राऊंड घेतला. त्यानंतर आम्ही ऑर्डर दिला आणि जेवायला बसलो.
पासून माझी जी तब्येत आहे ती थोडीशी व्यवस्थित राहत नाही आहे. एक दोन दिवस व्यवस्थित असते, 3-4 दिवस मी आजारी असते. माहीत नाही का असं होत आहे. डॉक्टरांकडे पण ट्रीटमेंट चालू आहे, पण आता थोडंसं बरं वाटत आहे मला. म्हणून मी आता व्हिडिओ जे मी शूट करून ठेवलेले होते ते व्हिडिओ मी आता टाकायला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही बघू शकता की सर्वीकडे आता थोडं थोडं हिरवळ दिसायला लागत आहे आणि जेव्हा छान असा पाऊस होईल तेव्हा तर जे निसर्ग आहे ते एकदमच अजून छान असं खुलून दिसेल.
हा वणीला जाण्याचा रस्ता आहे. म्हणजे आपण धुळ्यावरनं जेव्हा येतो तेव्हा नाशिकमध्ये न जाता थोडंसं नाशिकच्या बाहेरून हा रस्ता आहे. तर तुम्ही बघू शकता डोंगर वगैरे किती छान असे दिसत आहे. आणि इथे शेतांमध्ये बऱ्याचशा लोकांनी जे कांदे साठवण्यासाठी खूप असे छान छान हे बनवलेले होते. हाऊस कांद्यांना ठेवण्यासाठी काय म्हणतात ते मला माहीत नाही. आणि मध्यंतरी आम्हाला जो आहे तो पाऊसही लागला, जास्त नाही लागला, थोडाफार लागला. आणि मध्ये जे आहे ते छोटे छोटे आम्हाला गावंसुद्धा लागले. खूप छान असं वाटत होतं. गाव मला खूप जास्त आवडतं, कारण मी गावातच लहानची मोठी झालेली आहे. आणि गावामध्ये जे गोष्टी असतात त्या कुठेच मला असं वाटतं मिळत नाही. एकोपा असतो, सर्वांना विचारपूस केली जाते, जी सिटीमध्ये होत नाही. आजूबाजूचे जे शेजारी असतात ते खूप छान प्रकारे एकमेकांशी आपल्या परिवारासारखे मिळून मिसळून राहतात. तर मला ते वातावरण खूप जास्त आवडते. माझ्या आईच्या गावाला जायला तर मला भरपूर जास्त आवडते. त्यानंतर बघा आम्ही थोडंसं गाडीमध्ये शूट केलं आणि आता आम्ही आमच्या डेस्टिनेशन जे आहे तिथे पोचण्यात आलेलो आहोत. थोडंसं वातावरण खूप छान झालेलं आहे आणि हवा खूप सुंदर आणि रोड सापुताऱ्याचं तर खूप अतिउत्तम, म्हणजे खूप छान असा रोड होता. आणि असं वाटत होतं की तिथेच थांबून थोडंसं व्ह्यूचा जो आहे तो आनंद घेऊया, पण आम्हाला थोडंसं लेट झालं होतं घरूनच निघायला, त्यामुळे आम्ही निघालो. बघा तुम्ही सापुतारा टुरिस्ट प्लेस, तर इथे गेलो. बरेचसे बघा आम्हाला रस्त्याने जे आहे ते हॉटेल्स दिसले आणि खूप छान वाटलं. आम्ही अगोदरसुद्धा इथे आलेलो आहोत, तेव्हा आम्ही उन्हाळ्यामध्ये आलेलो होतो, पण आता ह्यावेळेस आम्ही पावसाळ्यात आलेलो आहोत. पण कमी पावसाळा होता, कमी पाऊस होता, आता जास्त पाऊस आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की हा जो फाउंटेन आहे किती सुंदर आहे आणि इथूनच आपल्याला टेबल टॉप पॉईंट आणि सनसेट पॉईंट वगैरे लेक इथूनच आपल्याला जावं लागतं. त्याच्या अगोदर आम्ही आमची कार इथे पार्क करून घेतलेली आहे आणि पार्क करण्याचे जे चार्ज होते ते 50 रुपीज चार्ज होते. मला वाटतं 6 तासाचे किंवा 12 तासाचे, आता मला लक्षात नाही किती तास त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर आम्ही गाडी पार्क केली. त्यानंतर आम्ही निघालो लेकला जाण्यासाठी. तर थोडासा पाऊस इथे झालेला होता आणि छान होतं वातावरण. अजून थोडंसं आम्ही लेट गेलो असतो जुलै वगैरेमध्ये तर अजून खूप छान वातावरण इथे आम्हाला भेटलं असतं. पण शाळा सुरू झाल्या असत्या म्हणजे म्हणून <laughs> आम्ही गेलो नाही, काही शाळा सुरू झालेल्याच आहे, त्यामुळे आम्ही जेव्हा सुट्ट्या होत्या तेव्हाच गेलेलो. तर तुम्ही बघू शकता की लेक किती सुंदर आहे आणि तेव्हा लेकमध्ये पाणीसुद्धा एवढं जास्त नव्हतं. गेल्या गेल्या आम्ही जे आहे ते मक्याचे कणीस घेतले, छान असे गरमागरम मक्याचे कणीस खाल्ले आणि खूप छान टेस्टी होते. एक आम्ही भाजलेलं घेतलं आणि एक बॉईल केलेलं घेतलं, खूप सुंदर होते, छान. इथे फोटोग्राफर पण खूप सारे तुम्हाला मिळतील फोटो काढण्यासाठी. इथे थोडाफार आम्ही श्रीचं जे आहे फोटोशूट केले, आमचं थोडेसे 4-5 फोटो काढले आणि खूप सुंदर असं वातावरण इथे.
बघायला भेटलं. सापुतारा हे सह्याद्री डोंगरावर स्थित आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे, खूप छान असं वातावरण आहे. नैसर्गिक जे म्हणतो ना आपण सौंदर्य आपल्याला इथे बघायला मिळतं आणि गुजरातचं एकमेव हे हिल स्टेशन आहे. आणि त्यानंतर आम्ही इथे आता मक्याचं कणीस वगैरे खाऊन झाल्यानंतर आम्ही बोटिंग करायला जाणार आहोत लेकमध्ये. आणि इथे थोडं पाणी कमी होतं आता, आणि जेव्हा म्हणजे खूप चांगला पाऊस पडतो तेव्हा इथे लेकचं जे पाणी आहे ते खूप असं जास्त होतं. आणि हे सेफ्टी जॅकेट त्यांनी आपल्याला दिलेले होते घालायला आणि याचीही प्राईज मला वाटतं एका याची प्राईज 80 रुपये होती असं मला वाटतं. आणि तिकीट काहीतरी 150 रुपये पर पर्सन तिकीट होतं. आता मला नाही लक्षात ते काय तर, पण खूप छान वाटलं मला. खरं सांगितलं तर पाण्याची खूप जास्त भीती वाटते, खूप जास्त भीती वाटते. आणि यांचं श्रीयूचं आणि मिस्टरांचं म्हणणं होतं की पेडल बोटिंग आपण करूया, पण मला भीती वाटत होती, नको. तर म्हटलं आपण जनरल बोटमध्येच बसूया, नाहीतर मी बसणार नाही. त्यामुळे आम्ही जनरल बोटमध्ये बसलो, कारण मला पाण्याची खूप जास्त भीती वाटते. पाण्याची आणि आगीशी कधीही माणसाने खेळू नये मला असं वाटतं. तर तुम्ही बघू शकता हे सापुतारा लेक गार्डन आहे. इथे आम्ही काही गेलेलो नाही. आणि बघा बरेचसे लोक जे आहे ते पेडल बोटिंग करत होते. मला थोडंसं एका जणाची बोट जी आहे तिथे अडकलेली होती, मला ते बघून जास्त भीती वाटायला लागली. त्यानंतर आम्ही बोटिंग वगैरे केली. त्यानंतर बघा इथे आम्ही आलो आणि श्रीयूला हे बलून हे करायचे होते, तर आम्ही थोडंसं इथे त्याला खेळायला दिलं. आणि इथे तुमचे मुलंसुद्धा खूप जास्त एन्जॉय करतील, मोठे लोकंसुद्धा खूप जास्त एन्जॉय करतील. खूप साऱ्या गोष्टी मुलांनाही खेळायला इथे आहेत. आणि निसर्ग सुंदर तर नैसर्गिक सौंदर्य तर इथे आहेच. तर श्रीयूला अजून कारमध्ये बसायचं होतं, त्याला कारमध्ये बसवलं. बऱ्याचशा गोष्टी इथे आहे एन्जॉयमेंट करण्यासाठी. तुम्ही फुल फॅमिलीसोबत येऊ शकता आणि छान असं एन्जॉय करू शकता इथे. त्यानंतर आम्ही जाणार आहोत टेबल टॉप पॉईंटवरती. आम्ही लेकजवळ 1-2 तास घालवले आणि त्यानंतर मग आम्ही टेबल टॉप पॉईंटवरती जाणार आहोत. आम्हाला इथेच 5 वाजून गेले होते, म्हणजे लेकजवळच 5 वाजले होते. आणि टेबल टॉप पॉईंट जो आहे तो 8:30 वाजेपर्यंतच ओपन असतो, त्यामुळे थोडंसं लेट झालं, थोडंसं लवकर जायला हवं होतं, पण काही हरकत नाही. थोडंसं 2-3 तास तरी छान असे घालवायला मिळतील तिथे. आणि अजूनही गाड्या जात होत्या, त्यामुळे आम्ही जात होतो. आणि बऱ्यापैकी उंच डोंगरावरती आहे. आणि ही जी समोरची कार आमच्या जात आहे ना, ही एका ठिकाणी अशी अडकली, म्हणजे ती वर चढतच नव्हती. मला इतकी भीती वाटायला लागली. आमची कार त्यांच्या मागे, त्यांना आम्ही
सुद्धा कार मागे घेऊ शकत नव्हतो, कारण मागच्या साईडला कार होती. तर चढताना, वरती चढताना खूप
जेव्हा ही दरी बघत होते, मला खूप चक्कर येत होते, कारण खूप खोलवरती होती. याची जी उंच आहे, हे 833 मीटर उंच डोंगरावरती आहे आणि खूप असं सुंदर आहे. त्यानंतर आम्ही इथे बर्फ वगैरे घेतला थोडासा दोघांनी. तर आम्ही टेबल टॉपच्या दुसऱ्या पॉईंटला आलेलो आहे. इथून महाराष्ट्राची बॉर्डर आणि गुजरातची जी बॉर्डर आहे ती दिसते इथून. तर आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही भरपूर एन्जॉयमेंट केलं. आम्ही बाईक रायडिंग घेतली, आम्ही सायकल वगैरे जे आहे ते रायडिंग घेतली. त्यानंतर आम्ही इथे खूप छान असं जे खायचं प्यायचं होतं ते खाल्लं. थांबलेलो आहोत आणि आता पुढे जिथे जिथे आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला प्लेसेस मी तुम्हाला इथे दाखवेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.